नंदनवन. एक लहान पण गोंडस गल्ली. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, संध्याकाळी मुलांचा हास्य कल्लोळ. सगळं अगदी सुरळीत होतं. एक अपवाद वगळता, सुभान सांड. सुभान आपल्या मोरीचं सांडपाणी थेट रस्त्यावर सोडायचा. त्यात दुर्गंधी होती, सडलेला कचरा होता आणि डासांचे थवे. शेजारी अर्पित राहत होता, शांत स्वभावाचा. त्याचा 3 वर्षांचा मुलगा आरव रोज त्या रस्त्यावर खेळायचा. एक दिवस अर्पितने सुभानला थांबवलं. "सुभान भाऊ, तुमचं सांडपाणी मुलांच्या अंगावर येतंय. आरव आजारी पडतोय. कृपया थोडं लक्ष द्या." पण सुभान रागावला. त्या रात्री त्याने मुद्दामच अधिक घाण टाकली, जिथं आरव खेळायचा तिथंच. सकाळी आरव खेळायला गेला. खेळणं सांडपाण्यात पडलं. ते उचलताना त्याने तोंडाला हात लावला. दिवसभर ताप. रात्री डोळे लालसर. हॉस्पिटलमध्ये भरती, गंभीर जंतुसंसर्ग, श्वासनळी सुजलेली. आरव आयसीयूमध्ये 2 दिवस. आई वडील असहाय्य. गाव हादरला. लोकांनी सुभानवर राग काढायला सुरुवात केली. पण अर्पितने त्यांना थांबवलं. त्याने कायदेशीर मार्ग निवडला. पोलिसात तक्रार, सुभानवर गुन्हा दाखल, न्यायालयीन कोठडी, ग्रामपंचायतीचा दंड, महिनाभर तुरुंगात. परत आला तर पूर्णपणे मोडलेला. पुढचे 6 महिने तो दररोज गल्ली झाडू लागला. रविवारी मुलांसाठी स्वच्छता शिबिर. आणि एक दिवस तो अर्पितच्या घरी गेला. पाया पडून माफी मागितली. आरव बरा झाला. पण ती घटना अर्पितच्या मनात कोरली गेली. शिक्षा मिळाली, गाव एकत्र आला, अन्यायाला उत्तर मिळालं आणि नंदनवन पुन्हा एकदा स्वच्छ आणि सुंदर झालं.